नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे <clears throat> Beed जिल्ह्याचा का वाल्मिक कराड. वाल्मिक कराडचं प्रस्थ कशा पद्धतीने संपवलं, कसं संपवलं पाहिजे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे. बीडचा आका वाल्मिक कराड याला संपवण्यासाठी धनंजय मुंडेंनीच फिल्डिंग लावली, धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडला संपवला, जेलमध्ये घातला. अशीच एकंदरीत चर्चा आता महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये, परळीमध्ये सुरू झालेली आहे. तर तोच चर्चेचा विषय आज घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर आपण गेल्या महिन्याभरापासून आपण पाहतो, दोन महिने झालं की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या हत्येला कारणीभूत ठरणारे आठ जणांवरती मोक्यांतर्गत कारवाई केली. त्यातला एक कृष्णा आंधळे हा फरार आहे. तर वाल्मिक कराड यांना पहिल्या गुन्ह्यांमध्ये मोक्यांतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. तोच वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांनी कसा संपवला हेच आपण पाहणार आहोत. पूर्वी <clears throat> म्हणजे परळीमध्ये, बीड जिल्ह्याच्या परळीमध्ये, परळी तालुक्याचा आमदार म्हणून गोपीनाथराव मुंडे यांनी अनेक वर्षापासून या तालुक्याचं नेतृत्व केलं. तसंच बीड जिल्ह्याचं खासदार म्हणून नेतृत्व केलं. ज्यावेळेस प्रवीण महाजन यांचं निधन झालं त्यावेळेस <clears throat> Gopinath Munde यांनी बीड जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि परळी तालुक्याला आपली कन्या पंकजा मुंडे यांना आमदार केलं. त्यानंतर मात्र धनंजय मुंडे नाराज होऊन बाहेर पडले आणि त्याच काळात वाल्मिक कराड कराड नावाचं एक इसम गोपीनाथराव मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करणारा तो धनंजय मुंडे यांच्या बाजूने गेला आणि धनंजय मुंडे यांचं कामकाज बघून कामकाज धनंजय मुंडे यांच्या सोबत काम करून वाल्मिकचा अण्णा झाला. वाल्मिक कराड याची परळी तालुका तसंच बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड दहशत वाढली. परत म्हणजे वाल्मिक कराड परळी नगरपालिकेला नगरसेवक म्हणून निवडून आले, ते नगराध्यक्ष झाले. तसंच जवाहर शिक्षण संस्थेला ते संचालक म्हणून देखील राहिले. असं करत करत खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, पैसे वसुली, बेकायदेशीर जमिनी बळकवणे, दुकानं बळकवणे अशा अनेक व्यवहारातून करोडो रुपये वाल्मिक कराड यांनी कमवले. परंतु त्यांच्याच त्याच तालुक्यामध्ये दुसरा एक जण राहणारा म्हणजे बबन गीते. बबन गीते हे पंकजा मुंडे यांच्या सोबत काम करत होते. म्हणजे एक इकडं एक इकडं असं झालं. त्यानंतर पंकजा मुंडे बबन गीते यांचं थोडं खटकल्यामुळं पुन्हा बबन गीते हे धनंजय मुंडे यांच्या बाजूला गेले. धनंजय मुंडे यांचा विजय झाला. बबन गीते ज्या बाजूला असतात, ज्याच्या सोबत असतो बबन गीते, त्याचा विजय होतो. हे आपण परळीच्या राजकारणामध्ये पाहिलेलं आहे. हे दोन्ही दोन्ही बबन गीते आणि वाल्मिक कराड हे पूर्वी गोपीनाथ मुंडे यांचेच कार्यकर्ते. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर मात्र बबन गीते एका बाजूला, वाल्मिक कराड एका बाजूला अशी परिस्थिती झाली. पाठीमागच्या काळामध्ये बबन गीते यांचं धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याशी खटकल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस त्यांना <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाचं महाराष्ट्राचं उपाध्यक्ष करण्यात आलं. परंतु जर बबन गीते जर निवडणुकीला उभा राहिला विधानसभेला तर मात्र धनंजय मुंडे यांना ही निवडणूक जड जाईल हे दोन्ही बहीण भावाला कळलं, लक्षात आलं. त्यानंतर मात्र त्यांनी बबन गीते यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये अडकवलं. बघा, माळेवाडी येथील सरपंच म्हणजे परळी तालुक्यातल्याच बाबूराव आंधळे यास घरी बोलवले आणि बबन गीतेच्या पिस्तूलमधून त्यांना गोळ्या घातल्या आणि त्यानंतर त्याला तलवारीने कोयत्यानं देखील मारलं. यामध्ये आरोपी म्हणून, प्रमुख आरोपी म्हणून बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर आणि राजेश वाघमोडे अशा पाच जणांवरती गुन्हा दाखल झाला. इतर आरोपी अटकेत आहेत, परंतु बबन गीते फरार आहे सध्या तरी खुनाच्या केसमध्ये. म्हणजे एकंदरीत बबन गीते विधानसभेला उभा राहिला असता तर मात्र धनंजय मुंडेला निवडून येणं कठीण झालं असतं, म्हणून बबन गीतेचा एकंदरीत काटा काढला. आता दुसरा राहिला म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडची देखील दहशत परळी तालुक्यासह बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जर वाल्मिक कराड परळी नगरपालिकेचा नगरसेवक, नगराध्यक्ष होऊ शकतो, बीड जिल्ह्याचा अख्खा कारभार वाल्मिक कराड चालवू शकतो, तर मात्र जर वाल्मिक कराड आपल्या विरोधात गेला तर मात्र वाल्मिक कराड विधानसभेला उभा राहिला तर आपण निवडून येणं कठीण होईल. या कारणामुळं वाल्मिक कराड ज्या वेळेस सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचे जे आरोप झाले, या आरोपामध्ये प्रथमतः वाल्मिक कराडचं नाव आलं, म्हणजे एक प्लॅनिंग करून वाल्मिक कराडचं नाव आलं. त्यानंतर वाल्मिक कराड फरार झाला. बघा, वाल्मिक कराड फरार झाला, बबन गीते फरार आहे, बबन गीते अजून पोलिसांना सापडला नाही. वाल्मिक कराड फरार झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांना हजर होण्यासाठी सांगितलं. वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला पुण्यामध्ये हजर झाला आणि पोलिसांनी अटक केली, बीडला नेलं, बीडच्या न्यायालयात ठेवलं, जेलमध्ये ठेवलं. वाल्मिक कराडला असं सांगण्यात आलं की एक पाच सहा दिवसामध्ये जामीन होईल, परंतु वाल्मिक कराड एकदाच्या देल जेलमध्ये ढकलून दिला. त्यानंतर वाल्मिक कराडवरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. म्हणजे बघा, राजकारणातून कसं संपवलं जातं. वाल्मिक कराड यानेच धनंजय मुंडे साठीच हे सगळं केलेलं आहे. आजवरचं जे काय केलं ते धनंजय मुंडेसाठीच केलं. त्याच धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला जेलमध्ये गोड बोलून घातला, मोका लावला आणि आता संतोष देशमुख हत्याकांडामध्ये स आरोपी देखील करण्यात आलेला आहे. म्हणजे आता वाल्मिक कराडचा खेळ खल्लास. आता या आरोपींना फाशीची शिक्षा झाली तर मात्र वाल्मिक कराडला देखील फाशीची शिक्षा होऊ शकते. म्हणजे एकीकडे बबन गीते संपवला, दुसरीकडे वाल्मिक कराड संपवला. म्हणजे दोन्ही बहीण भावांना, मुंडे बंधूंना बबन गीतेची बी अडचण बबन गीतेची बी अडचण नाही आता आणि वाल्मिक कराडची बी अडचण नाही. दोघं एकमेकाच्या विरोधात उभे राहू शकतात, परंतु दोघांमध्ये तिसरा कुणीही येणार नाही याचा दोन्ही बहीण भावंडांनी मिळून तसा प्रयत्न करून दोघांचाही एकंदरीत काटा काढला असंच म्हणता येईल. म्हणजे राजकारणामध्ये काही होऊ शकतं, कोणी कोणाला कोणावरती मात करू शकतं. अशाच पद्धतीनं आपल्यापेक्षा दुसरा कोणी मोठा झाला नाही पाहिजे या उद्देशाने या दोन्ही <clears throat> लोकांमध्ये असलेल्या लोकांचा काटा काढण्यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यशस्वी ठरल्या, हे मात्र तितकंच खरं आहे. आता धनंजय मुंडेंवरती देखील आरोप होऊ शकतात, आरोप सुरू आहेत सहआरोपी करा म्हणून, परंतु साहजिकच हे आरोप होतच राहणार आहेत. धनंजय मुंडे यांना सहआरोपी केलं जाऊ शकत नाही असंच एकंदरीत दिसत आहे. परंतु या दोघांचा देखील काटा काढला एवढंच म्हणता येईल. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.